नमस्कार, जय श्रीराम. सकाळी सकाळी सर्वांना गुड मॉर्निंग. दुधी आणि गाजराचे मी कटलेट बनवणार आहे नाश्त्यासाठी. अत्यंत हेल्दी आहे हे, कारण की यात मी ज्वारीचं पीठ टाकणार आहे. दुधी तर हेल्दी आहेच आहे आणि गाजर. यात मी जिरं, लसूण, अद्रक पेस्ट आणि मीठ, हळद टाकून हे छान ज्वारीच्या पिठामध्ये मळून घेणार आहेत. आपण यात बाजरीचं पीठ पण टाकू शकतो आहे, पण मी फक्त ज्वारीचं पीठ टाकलं आहे. हे मुलांसाठी अत्यंत हेल्दी आहे. हे नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या वेळेस पण आपण करू शकतो आहे. जे छानसे चपटसे असे मी कटलेट बनवून घेणार आणि 5 ते 7 मिनिट हे मी स्टीम करून घेणार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, लाईक जरूर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझे सर्व व्हिडिओ पोचतील. तर आता हे छान स्टीम करून घेऊया 5 ते 7 मिनिट. मला 2-3 दिवसापासून व्हिडिओ टाकायला वेळ मिळाला नाही, त्यामुळे मी आज हा व्हिडिओ अपलोड करत आहे सकाळी सकाळी. आता आपण हे शॅलो फ्राय करायचे. आपण डीप फ्राय पण करू शकतो, पण शॅलो फ्राय करायचे. पण तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकतो आहे. आणि मी तेल टाकलं आहे आणि हे दह्यासंगती किंवा पुदिन्याच्या चटणी संगती आपण खाऊ शकतो. तर मी हे दह्यासंगती देणार आहे खायला. तुम्ही जरूर बनवून बघा, मुलांच्या टिफिनला पण छान ऑप्शन आहे आणि मेन म्हणजे हेल्दी पण आहे आणि पटकन होतं, काहीही वेळ लागत नाही बनवायला. मी मुगाची पण टाकणार आहे, मुगाचे पण कटलेट टाकणार आहे, ते पण खूप हेल्दी आहेत. मुगाचे मोड आलेले मूग असतात ना, त्याचे स्प्राऊटचे असे हे सर्व कटलेट मी बनवून घेणार आणि दह्यासंगती खायला देणार. हे तयार झाले, आता मी प्लेटमध्ये काढून थोडंसं दही घेतलं, दह्यावर थोडीशी लाल तिखट पावडर टाकली आहे. रेडी. जरूर बनवून बघा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.